कळव्यातील सहकार विद्यालयातील अडतीस विद्यार्थ्यांना पोषण आहारातून विषबाधा, सर्व विद्यार्थी कळवा रुग्णालयात दाखल. कळव्यातील सहकार विद्यालय या खाजगी शाळेतील पाचवी आणि सहावीच्या विद्यार्थ्यांना शासनाकडून दिल्या जाणाऱ्या शालेय पोषण आहारामधून विषबाधा झाल्याचा प्रकार मंगळवारी दुपारी घडलाय. दुपारच्या जेवणात मटकीची आमटी आणि भात खाल्ल्यानंतर मुलांना उलट्या आणि जुलाबाचा त्रास सुरू झाला. त्यानंतर या सर्व मुलांना तातडीनं ठाणे महापालिकेच्या कळवा रुग्णालयात दाखल करण्यात आले. रुग्णालयात दाखल करण्यात आलेल्या मुलांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अनिरुद्ध मळगावकर यांनी दिली आहे. शासनाकडून सर्व सरकारी आणि खाजगी शाळांमध्ये बचत गटांच्या माध्यमातून शालेय पोषण आहार दिला जातो. या शालेय पोषण आहारात मुख्यत्वे करून खिचडी दिली जाते. कळवा येथील सहकार विद्यालयात दुपारच्या जेवणात या विद्यार्थ्यांना आहारात मटकीची आमटी आणि भात देण्यात आला होता. मात्र मटकीला वास येत असल्याच्या तक्रारी मुलांनी केल्या आहेत. ही आमटी आणि भात खाल्ल्यानंतर मुलांना उलट्यांची त्रास सुरू झाला. त्यानंतर शाळेतून कळवा रुग्णालयात माहिती देण्यात आल्यानंतर तातडीनं रुग्णवाहिका पाठवून अडतीस मुलांना रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. तसेच त्यांच्यावर तातडीनं उपचार सुरू करण्यात आले आहेत. दाखल करण्यात आलेले विद्यार्थी हे पाचवी आणि सहावीचे विद्यार्थी असून सर्व विद्यार्थ्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती रुग्णालयाच्या वतीनं देण्यात आली आहे. दरम्यान मुलांना देण्यात आलेली आमटीमधून मटकीचा वास येत असल्यानं या संपूर्ण प्रकरणानंतर पालक संतप्त झाले आहेत.
इकडे त्या जेवणामध्ये इफेक्ट खूप घाणेरडा होता आणि ते किती दिवसाचं होतं ते पण माहिती नाही, कारण की ती मटकी किती दिवसापासून भिजत ठेवली होती किंवा काय. त्यामुळे ते जेवण जेव्हा आणलं होतं ना स्कूलमध्ये, जसं आमच्या मुलींनी सांगितलं की वास पण भरपूर येत होता आणि ते खाल्ल्यामुळे बऱ्याच जणांना उलट्या आल्या, पोटात दुखायला लागलं आणि त्या वासाने तर भरपूर उलट्या आल्या. आणि ह्याच्या आधी पण असं कृत्य घडलं होतं की जेवणामध्ये झुरळ सापडलं होतं, किड्या सापडलं होतं. आम्ही पालकांनी कंप्लेंटसुद्धा केली होती, तरी पण या ह्या शाळेने दुर्लक्ष केलं होतं. तरी पण तो जेवण जिकडनं बाहेर नाही येतोय तो जेवण आतापर्यंत चालू ठेवला. त्यात आम्ही सांगितलं होतं की आम्ही डबा देतोय मुलांना, तर ह्या शाळेवाल्यांनीच सांगितलं जर जेवण इथं गव्हर्नमेंटकडनं भेटतंय तर तुम्ही डबा देऊ नका. जर आता आम्ही डबा नाही देणार, जर तुमच्याकडनं जर असं जेवण येत असेल आणि आमच्या मुलांना हानी होत असेल तर आम्ही का नाही द्यावा डबा? मग तुम्ही ह्याची काळजी बाळगली पाहिजे होती मुळात की जेवण जो येतोय किंवा कसं येतो काय येतं, पण ह्या जेवणाची काळजी ह्या शिक्षकांनी बघितलं पाहिजे होतं की जेवण कसं आहे काय आहे. ते इतक्या दिवसाचं खराब जेवण जर असं मुलांना दिलं आणि मुलांची आज ही परिस्थिती अशी चाळीसच्या वर पोरं जर अशी जखमी आहेत आणि त्यांच्या आता पोटाला एवढा दुखापत झाला, उद्या जर एखाद्याचं काय वाईट बरं झालं असतं तर याची जिम्मेदारी कोणी घेतली असती? सरकारने घेतली असती.
कुठल्या शाळा आहे?
शाळा सह्याद्री आहे, सह्याद्री हायस्कूल कळवामधली आहे, कळवा वेस्टची आहे शाळा.
तुमची मुलगी कितवीला शिकत होती?
पाचवीला,
माझी मुलगी पाचवीला शिकत होती, सह्याद्री.
पाचवीच्या वरच्याच वर्गांचे सगळं मुले आहेत, असे चाळीस पोरं आहेत,
हो, म्हणजे पाचवीपासून पुढे सर्व हे झालेले आहेत, सर्वांना दुखापत झालेली आहे साहेब.
वर्गातली मुलं आहेत.
माझा पण मुलगा त्याच्यामध्ये आहे. माझ्या पण मुलाला तो त्रास झालेला आहे. माझ्या मुलाला पण, माझा मुलगा माझा मला बोलतो माझ्या पोटात दुखतं म्हणून, तर
तुम्हाला हिंदी बोलता है?
नाही, मी मराठीत आहे.
त्रास होतो त्याला. ते काय ते बघा.
एक हिंदी पण बोला, नॅशनल.
ते काय तर बोलत आहे, आम्ही ऐकलं की शनिवारचं ते उपाशी ठेवलं त्यांनी, काय घालून ठेवलं शनिवारचं. तर ते बघा आता. तुम्हाला धन्यवाद.
तुमच्या मुला
ॲडिशनल डॉक्टर्स आणि ॲडिशनल हे स्टाफ पण मागवलेला आहे. सगळ्यांना I V start केलेला आहे. सगळ्यांना म्हणजे ट्रीटमेंट, डेफिनेटिव्ह ट्रीटमेंट सुरू केलेली आहे. मुलं सगळी स्टेबल आहेत.
सर, किती मुलं आहेत आणि अ, अ,
चाळीस चाळीस मुलं आहेत. पाचवी सहावीतली आहेत.
तर प्रथम उपचार करताना काय कोणत्या प्रकारची दखल घेतली?
नाही, प्रथम उपचार आणि डेफिनेटिव्ह उपचार दोन्ही, म्हणजे पूर्णपणे उपचार. सर, हे हॉस्पिटल आहे, पूर्ण उपचार सुरू केले, I V start केले सगळ्यांना.
कसं झालं असेल?
दुपारच्या जेवणात अं, काहीतरी विषबाधा झाल्याचा अं, प्राथमिक अंदाज आहे.